नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्या जी आरची आपण वाट पाहत होतो की जी आर आल्याशिवाय काही गोष्टी खऱ्या होणार नाहीत, तर अखेर राज्य शासनानं महाराष्ट्र राज्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी जो दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे त्यासाठीचा राज्य शासनाचा जी आर आज प्रसिद्ध झाला. शेतकरी मित्रांनो, राज्यात माहे जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत देण्याचे पॅकेज जाहीर केलं आहे. हो जी आर आहे तो नऊ ऑक्टोबरचा. राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी व पुरामुळे आपत्तीग्रस्त झाल्या उद्भवलेल्या व शेतकऱ्यांच्या शेतीपीक नुकसान, शेतजमीन खरडून जाणे, विहिरीचं नुकसान, मनुष्य व पशुहानी, घर पडझड, घरातील वस्तू साहित्य नुकसान, वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पुरामुळे बाधित तात्पुरत्या स्थलांतरित कुटुंबांना तातडीची मदत पुरवण्यासाठी कारवाई करण्यात येत आहे. विभागीय आयुक्ताकडून, कृषी विभागाकडून नुकसानीबाबत प्राप्त तपशिलानुसार जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत दोनशे त्रेपन्न तालुक्यातील शेती पीक, शेतजमीन व नुकसान तसेच वैयक्तिक व सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान नुकसान विचारात घेऊन प्रशासनाने दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी घेतलेल्या निर्णयानुसार बाधितांना आपत्तीग्रस्त विशेष मदत पॅकेज ची सवलत देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यातील दोनशे त्रेपन्न तालुक्यामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये खरीप हंगाम अतिवृष्टी व पुरामुळे शेतीपिकाचे नुकसान व शेतजमीन खरडून जाणे, विहिरीचे नुकसान, मनुष्य व पशुहानी, घर पडझड, घरातील वस्तू साहित्य नुकसान, वैयक्तिक तसंच सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान झाले आहे. यामुळे राज्यातील दोनशे त्रेपन्न तालुके अतिवृष्टी व पुरामुळे बाधित तालुके असून घोषित करण्यात येत आहेत. बाधित तालुक्याची यादी शासन निर्णयाद्वारे परिशिष्ट ए अ एमध्ये नमूद केले आहे. त्याप्रमाणे दुसऱ्या पॅराग्राफमध्ये अतिवृष्टी व पूर पूर अतिवृष्टीमुळे बाधित दोनशे त्रेपन्न तालुका बाधितांना आपत्तीग्रस्त खालीलप्रमाणे विशेष मदतीचे पॅकेज जाहीर केले आहे. शेतकरी मित्रांनो, तर आपण पाहूयात की कोणत्या हानीसाठी कोणता निधी राज्य शासनाकडून मंजूर करण्यात आला आहे. आपत्तीग्रस्त मृत व्यक्तीच्या कुटुंबियांना आर्थिक देय सहाय्य चार लाख रुपये. अवयव, एखाद्या व्यक्तीचे जर अवयव डोळे निकामी झाल्यास त्यांना चाळीस ते साठ अपंग अपंगत्व आल्यास चौऱ्याहत्तर हजार रुपये, तर साठ टक्के अपंगत्व आल्यास त्यांना अडीच लाख रुपये देण्याचा निर्णय झाला आहे. जखमी व्यक्ती व्यक्ती जर असेल त्यांच्यासाठी एक आठवड्यापेक्षा अधिक कालावधी असल्यास सोळा हजार रुपये व एक आठवड्यापेक्षा कमी कालावधी असल्यास पाच हजार चारशे रुपये देण्याचा निर्णय जी आर मार्फत करण्यात आला आहे. पूर्णतः नष्ट झालेल्या पक्क्या घरासाठी एक लाख वीस हजार, तर डोंगर भागातील घरांसाठी एक लाख तीस हजार रुपये देण्याचा निर्णय झाला आहे. अंशतः पडझड झालेल्या घरासाठी किमान पंधरा टक्के पासष्ट सहा हजार पाचशे प्रति घर, तर चार हजार रुपये कच्च्या घरासाठी देण्याचा निर्णय झाला आहे. झोपडीसाठी आठ हजार रुपये, गोट्यासाठी तीन हजार रुपये, तर मृत जनावरासाठी सदोतीस हजार पाचशे, ओढकाम करणाऱ्या जनावरासाठी बत्तीस हजार रुपये, लहान जनावरासाठी वीस हजार रुपये, शेळी मेंढीसाठी चार हजार रुपये, तर कुक्कुटपालनासाठी प्रति कोंबडी शंभर रुपये देण्याचा निर्णय झाला आहे. शेती पिकांच्या नुकसानीसाठी जिरायती क्षेत्रासाठी आठ हजार पाचशे रुपये हेक्टरी तीन हेक्टरच्या मर्यादित, आश्वासित सिंचनाखालील बागायती क्षेत्रासाठी सतरा हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादित, तर फळपिकासाठी बावीस हजार पाचशे रुपये प्रति तीन हेक्टर जमिनीसाठी राज्य शासनानं जी आरमध्ये नमूद केलं आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आता शेतजमिनीचे नुकसान, नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतजमिनीतील गाळ काढण्यासाठी राज्य शासनाकडून एक लाख ऐंशी हजार प्रति हेक्टर देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सॉरी अठरा हजार रुपये प्रति हेक्टर देण्याचा निर्णय झाला आहे. तर दरड कोसळणे, जमीन खरडणे, खचणे व नदीपात्र प्रवाह बदलल्यामुळे शेतजमीन वाहून जाणे यासाठी केवळ अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना सत्तेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टर देण्याचा निर्णय राज्य शासनामार्फत घेण्यात आलेला आहे. तर आपल्याला पुढच्या जी आरमध्ये पाहू की सवलती काय काय मिळणार आहेत कर्ज या जो अतिवृष्टी झालेली आहे यामध्ये राज्य शासनाकडून कुठल्या सवलती देणार आहेत. तर एक नंबरला आहे जमीन महसुलात सूट, त्याच्यानंतर सहकारी कर्जाचं पुनर्गठन, पीक कर्जाचं पुनर्गठन, त्याच्यानंतर शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती एक वर्षासाठी देण्याचा निर्णय झाला आहे. तिमाही वीज बिलात माफी देण्याचा निर्णय राज्य शासनाकडून घेण्यात आला आहे. परीक्षा शुल्कात दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्याची फी माफीची घोषणा करण्यात आली आहे. या आदेशात देण्यात आलेल्या विविध सवलतीबाबत योजनेचे स्वरूप त्याबाबत सविस्तर मार्गदर्शक सूचना आदेश संबंधित प्रशासकीय विभागाने निर्मित केला आहे. आता कृषी विभागामार्फत जर पाहिल्या शेतकरी मित्रांनो, या रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांना खते व बियाण्यासाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपये देण्याचा निर्णय राज्य शासनाकडून घेण्यात आला आहे. ती ही मर्यादा तीन हेक्टरपर्यंत आहे. ज्याप्रमाणे एक हेक्टरला साडेआठ हजार रुपये राज्य शासनाकडून मिळतात, त्यामध्ये प्लस एन डी आर एफतर्फे तीन हेक्टरची मर्यादा आहे, तर यामध्येही प्लस दहा दहा हजार रुपये प्रति तीन हेक्टरपर्यंत मर्यादा शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यामुळं जिरायतीसाठी टोटल हेक्टरी साडे अठरा हजार रुपये, तर बागायतीसाठी टोटल हेक्टरी सत्तावीस हजार रुपये, तर फळबागायतदारासाठी बत्तीस हजार पाचशे रुपये देण्याचा निर्णय राज्य शासनाकडून घेण्यात आला आहे. यासाठी तीन हेक्टरची मर्यादा आहे हे फिक्स झालेलं आहे. आता पाहूया की मृत जनावर पशुसंवर्धन जुलै दोन हजार पंचवीस कालावधीत मोठे पशुधन, लहान पशुधन, कुक्कुटपालन, मृत पावले याबाबत शासन निर्णय सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या निकष दरानुसार मदत देण्याचा निर्णय राज्य शासनाकडून घेण्यात आला आहे. शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये पाहूया की आपण जी आरमध्ये कोणकोणते तालुके सरसकट नुकसानीग्रस्तासाठी पात्र आहेत, कोणते जिल्हे आहेत व त्याच्यातील कोणते तालुके यामध्ये लाभधारक आहेत हे पाहूया.
आता यवतमाळ जिल्ह्यातील बारा तालुके आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील वणी, झरी, जामणी, कळंब, पांढरकवडा, मारेगाव, आर्णी, घाटंजी, यवतमाळ, राळेगाव, दारव्हा, नेर, बाबुळगाव हे तालुक्याचा समावेश आहे. अमरावती तालु जिल्ह्यातील धारणी, मोर्शी, चांदूरबार, अमरावती, चिखलदरा, नांदगाव या तालुक्याचा समावेश आहे. वाशिम जिल्ह्यातील कारंजा, मानोरा, वाशिम. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर, सिंदखेडा, बुलढाणा, शेगाव, नांदुरा, देऊळगाव राजा, चिखली, म मातोळा, खामगाव. तर अकोला जिल्ह्यातील अकोला, बार्शी टाकळी, वेल्हारा, बाळापूर, पातूर. चंद्रपूर जिल्ह्यातील शिंदेवाडी, बल्लारपूर, चंद्रपूर, सावली, भद्रावती, वरोरा, चिमूर, राजुरा, कोरपना, नागभीड, जिवती, गड गोडपिंपरी, पोंभुर्णा, ब्रह्मपुरी. तर वर्धा जिल्ह्यातील समुद्रपूर, वर्धा, आर्वी, हिंगणघाट, देवळी, सेलू, कारंजा. नागपूर जिल्ह्यातील सावनेर, काटोल, पारशिवनी, भिवापूर, नागपूर, कामठी, हिंगण हिंगणा, उमरेड, कुही, कळमनेर, नरखेड. तर भंडारा जिल्ह्यातील तालुके कोणकोणते आहेत पहा. भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, साकोली, लाखनी. गोंदिया जिल्ह्यातील गोंदिया, तिरोडा, मोरेगाव, मोर, अर्जुन, देवरी, सालेकसा, सडक, अर्जुनी. गडचिरोली जिल्ह्यातील गडचिरोली, धानोरा, कुरखेडा, कोरची, वामुर्शी, मुलचेरा, आरमोरा, एटापल्ली, भामरागड, सिरोंचा या तालुक्याचा अतिवृष्टीग्रस्त नुकसान म्हणून समावेश आहे. सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, मोहोळ, माढा, करमाळा, सांगोला, माळशिरस, पंढरपूर, मंगळवेढा. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत, पाथर्डी, नेवासा, शेवगाव, राहता, श्रीरामपूर, जामखेड, अहिल्यानगर, पारनेर, राहुरी, श्रीगोंदा, कोपरगाव, संगमनेर. तर पुणे जिल्ह्यातील हवेली हवेली, शिरूर, इंदापूर, पुरंदर, जुन्नर, आंबेगाव, खेड. कोल्हापूर जिल्ह्यातील गगनबावडा, चंदनगड, पन्हाळा. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव, खटाव, माण. सांगली जिल्ह्यातील तासगाव, कवठे महांकाळ, विटा, आटपाडी, जत, सांगली, मिरज, वाळवा. नाशिक जिल्ह्यातील माळे मालेगाव, नांदगाव, सटाणा, कोळवण, देवळा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, इगतपुरी, निफाड, सिन्न सिन्नर, चांदवड, येवला. तर जळगाव जिल्ह्यातील तालुके आहेत मुक्ताईनगर, पाचोरा, जामनेर, रावेर. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा, नंदुरबार, नवापूर, अक्कलकुवा, तळोदा, आळणी. धाराशिव जिल्ह्यातील उमरगा, धाराशिव, लोहारा, भूम, परंडा, कळंब, वाशी, तुळजापूर. लातूर जिल्ह्यातील देवणी, जळकोट, लातूर, रेणापूर, अहमदपूर, औसा, निलंगा, शिरूर, अनंतपाळ, उदीर उदगीर, चाकूर या तालुक्याचा समावेश आहे. तर परभणी जिल्ह्यातील परभणी, जिंतूर, पालम, गंगाखेड, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ, पूर्णा. हिंगोली जिल्ह्यातील कळमनेर, कळमनुरी, वसमत, औंढा नागनाथ. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, कन्नड, सोयगाव, फुलंब्री. तर जालना जिल्ह्यातील अंबड, जालना, घनसावंगी, बदनापूर, परतूर, मट्टा, भोकरदन भोकरदन, जाफराबाद. तर बीड जिल्ह्यातील बीड, आष्टी, पाटोदा, शिरूर कासार, माजलगाव, गेवराई, धारूर, अंबाजोगाई, परळी, वडवणी, केज. तर रायगड जिल्ह्यातील माणगाव, सुपाली, मसाळा, अलिबाग, पेण, मुरुड, खालापूर, कर्जत, पनवेल, उरण, तळा, रोहा, पहाड, पोलादपूर, श्रीवर्धन. तर रत्नागिरी जिल्ह्यातील तालुके पहा दापोली, चिपळूण, मोहाग गुहागर, खेड, मंडणगड, संगमेश्वर, रत्नागिरीच. तर ठाणे जिल्ह्यातील तालुक्यात मुरबाड, भिवंडी, शहापूर, उल्हासनगर, कल्याण आणि पालघर जिल्ह्यातील पालघर, डहाणू, तलासरी, वाडा, विक्रमगड, जव्हार आणि मोखाडा असे मिळून एकूण दोनशे त्रेपन्न तालुक्यामध्ये अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई मिळणार आहे व ज्या जी आरमध्ये नमूद केलेल्या सर्व सवलतीचा लाभ या राज्य शासनाच्या जी आरमार्फत शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यामुळं प्रतीक्षा होती जी आरची की राज्य शासन ज्यावेळेस जी आर काढेल की किती हेक्टरची मर्यादा आहे, त्याचबरोबर अनुदानामध्ये किती वाढ केलेली आहे. त्यामुळं हा शासन निर्णय आज निग निर्गमित करण्यात आला आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे या योजनेचा लाभ आता दिवाळीच्या अगोदर सर्व शेतकऱ्यांना या गोष्टीचा लाभ मिळायला सुरुवात होणार आहे. प्रतीक्षा होती ती जी आर ती आणि अखेर राज्य शासनाने आज जी आर काढलेला आहे. त्यामुळं प्रति हेक्टरी तीन हेक्टरच्या मर्यादित जिरायतीसाठी साडे अठरा हजार रुपये, तर बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपये, तर फळबागायतीसाठी बत्तीस हजार पाचशे रुपयाचं अनुदान मिळणार, यात काही वाद नाही. त्यामुळं हा पूर्ण जी आर आपण पाहिलेला आहे व वाचून दाखवलेला आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यापर्यंत आता माहिती झाली आहे की राज्य शासनामार्फत जी आर काढून या योजनेचा थेट लाभ सर्व शेतकऱ्यांचा निर्णय राज्य शासनामार्फत घेण्यात आला आहे. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त व्हिडिओ शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.